Audio Jungle. Audio Jungle.
Vasmat नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025. सध्या वसमत शहरामध्ये निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. निवडणुका प्रचार हा अंतिम टप्प्यामध्ये आले. आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अजय कोंड्या मस्के आहेत, प्रभाग क्रमांक अ मध्ये. आपण त्यासोबत आलेले आहेत. सर, आज आपण विकासाचे कोणकोणते मुद्दे घेऊन मैदानात उतरलात?
पहिल्या प्रथम मी प्रभाग क्रमांक 15मधील सर्व प्रिय मतदार बंधू आणि भगिनींना नमस्कार करतो, जय भीम करतो. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, मी अजय कोंडीबा मस्के, प्रभाग क्रमांक 15 अ चे उमेदवार यांचा प्रतिनिधी या नात्यानं आपणासमोर या ठिकाणी आपणास आव्हान आणि विनंती करू इच्छितो की प्रभाग क्रमांक 15मध्ये ज्या काही मूलभूत सोयी आहेत, त्यामध्ये दररोज स्वच्छ पाणी पिण्यासाठी मी प्रयत्न करेल. त्याच्याशिवाय प्रभागामध्ये जो काही केर कचरा होतो, ओला आणि सुका, त्याचं वेगवेगळं वर्गीकरण करून रोजच्या रोज घंटागाडी प्रभागामध्ये फिरवून दारासमोरचा कचरा बाहेर नेऊन त्याची डम्पिंग ग्राउंडला लावण्याची मी विल्हेवाट करतो. याच्याशिवाय प्रभागामध्ये रोडवरचे जे लाईट आहेत ते रात्रीच्या वेळेला पूर्णच्या पूर्ण लाईट कसे चालू राहतील त्यासाठी सुद्धा मी प्रयत्न करणार आहे. याच्याशिवाय महिलांच्या सक्षमीकरणासाठी म्हणून ज्या काही सुशिक्षित महिला आहेत त्यांना रोजगार निर्मिती करण्यासाठी बचत गटाच्या मार्फत बँकेकडून लोन उपलब्ध करून देणे, लोन उपलब्ध करून देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहून स्वतःचं आर्थिक उत्पन्न सक्षम करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. या व अशा अनेक प्रकारच्या प्रभागामध्ये विकासाचे कामं करण्यासाठी मी सर्व प्रिय मतदार बंधू आणि भगिनींना नम्रतेची विनंती करतो की आपण वंचित बहुजन आघाडीचे तरुण तडफदार, 24 तास सर्व मतदारांना उपलब्ध होणारा नवीन चेहरा अजय कोंडीबा मस्के, आमची निवडणूक निशाणी आहे गॅस सिलेंडर. आपण सर्वांनी गॅस सिलेंडरचं 6 नंबरचं बटन दाबून अजय कोंडीबा मस्के यांना प्रचंड मताने विजयी करून या देशाची ज्या माणसाने राज्यघटना लिहिली असे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या वसमत नगरपालिकेमध्ये चांगल्या प्रकारे कामं करून जनतेची सेवा करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
तर हे होते वंचित बहुजन आघाडीचे प्रभाग क्रमांक 15 अ चे उमेदवार अजय कोंड्या मस्के यांचे प्रतिनिधी. यांना निवडून दिलं तर विकास कामं, घनकचरा असेल, लाईट बिल असेल इत्यादी प्रकारचे विकास कामे या वार्डामध्ये केले जातील. पाहत राहा समृद्धी मराठी न्यूज नेटवर्क. मी सुमेध मस्के, वसमतवरून हिंगोली.